आणि तुम्हाला जर नॉर्मल डिलिव्हरी करायची असेल, तुमच्याकडे दुसरं काही व्यायाम करायला वेळ नसेल, तुम्हाला आवड नसेल, तर एकच गोष्ट करा, ती म्हणजे भरपूर.
राम राम मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे सर्व व्हिडिओज फुकट आहेत.
Hello friends, welcome to our new vlog. Sandhya's life in Marathi स्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मी पण खूप मस्त आणि मजेत आहे. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण तुम्ही टायटलमध्ये बघितलंच असेल. ॲक्च्युली मला बऱ्याच लोकांनी डी एम केलं होतं इन्स्टावर की झाली का तुमची डिलिव्हरी, काय झालं तुम्हाला, मुलगा मुलगी सांगा. तर म्हटलं चला एक तसा व्हिडिओ बनवूया आणि तुम्हाला सगळ्यांना ही गुड न्यूज शेअर करूया. बरेच दिवस झाले मी व्लॉग केला नव्हता, त्याला काही पर्सनल रिझन्स होते. Once again I am back to meet my family, to my beautiful family, YouTube family. अगदीच सुरुवातीपासून सांगायचं झालं तर गर्भधारणेच्या पूर्वी मी पंचकर्म करून घेतलं होतं. आयुर्वेदानुसार पंचकर्म हे खूप खूप गरजेचं आहे करणं. जर तुम्हाला गर्भधारणा होत नसेल किंवा काही प्रॉब्लेम्स येत असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की उत्तमरित्या गर्भ धारणा आपली झाली पाहिजे, तर तुम्ही पंचकर्म हे करून घेतलं पाहिजे. पंचकर्म हे बेसिकली शरीर शुद्धीसाठी केलं जातं, जे खूप फायदेशीर आहे जर तुम्हाला गर्भधारणा करायची असेल. सो बेसिकली पंचकर्म करण्यापूर्वी तुमची कुठल्या प्रकारची शरीर प्रकृती आहे हे समजून घेतलं जातं. मी हे आमच्या फॅमिली डॉक्टरकडून करून घेतलेलं होतं. तर मी बस्ती हे पंचकर्म करून घेतलेलं होतं. आणि तीन प्रकारच्या प्रकृती असतात, वात प्रकृती, कफ प्रकृती आणि पित्त प्रकृती. पित्त प्रकृतीमध्ये विरेचन केलं जातं, कफ प्रकृतीमध्ये वमन केलं जातं आणि वात प्रकृती असलेल्यांनी बस्ती हे पंचकर्म करून घ्यायचं. तर मला खूप फायदाही झाला. त्याच्यामुळे काय होतं की आपली जी गर्भपिशवी असते त्याची लवचिकता वाढते आणि गर्भ जेव्हा आपला राहतो तेव्हा तो अगदी सुरक्षित राहतो, उत्तम त्याची वाढ होते आणि बरेच म्हणजे भरपूर फायदे आहेत त्याचे. याच्यावर एक मी नवीन सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल. तर फक्त तुम्हाला सांगायचं कारण असं की मी गर्भधारणेपूर्वी पंचकर्म करून घेतलं होतं. त्यानंतर हा जो काही नऊ महिन्यांचा प्रवास सुरू झाला हा खूप सुंदर प्रवास होता. मी तुम्हाला या प्रवासातच जॉईन केलेला आहे, अगदी सातव्या आठव्या महिन्यात. सो येस, बॅक टू आपला टॉपिक की काय झालं. तर सगळ्यात आधी खूप छान प्रकारे डिलिव्हरी झालेली आहे. मी तुम्हाला फोटो शेअर करेल. व्हिडिओ काढला नाही कारण की त्यावेळेस सगळे घाबरलेले असतात आणि कोणाला सांगणार व्हिडिओ काढायला. इथे मी स्वतः व्हिडिओ काढते, त्याच्यामुळे माझी त्यावेळेस कंडिशन नव्हती व्हिडिओ काढायची. तर मी म्हटलं चला सगळ्यांना एक ही सुंदर गोष्ट सांगूया की कशी झाली डिलिव्हरी. तर मला डॉक्टरांनी दिली होती तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस ही तारीख. आणि मी नाईन्थ मंथच्या चेकअपसाठी आपण जसं जातो तसं मी नॉर्मल चेकअपसाठी गेले होते पंचवीस सप्टेंबरला. ॲक्च्युली चोवीस सप्टेंबरला मला थोडंसं वॉटर रिलीज व्हायला लागलं होतं, अजून तर टाईम आहे. आणि बरं पहिली डिलिव्हरी माझी ड्यू डेटला झाली होती, त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की ही डिलिव्हरीसुद्धा ऑलमोस्ट ड्यू डेटच्या आसपासच होईल. आणि त्यानंतर मग म्हटलं ठीक आहे, थोडंफार वॉटर रिलीज झालं असेल, बट it's okay. मी पंचवीस तारखेला जाऊन चेकअप करून येईल आणि डॉक्टरांशी बोलून येईल की काय म्हणतात ते, की कधी ॲडमिट व्हायचं, साधारण दोन तीन दिवसात जर ॲडमिट व्हायचं असेल तर त्यानुसार मी तयारी करून आणि घरच्यांना कळवेन. नॉर्मली जसं चेकअपला जातात तसं मी चेकअपला गेले आणि तिथे जाऊन मला कळालं की माझं सर्विक्स हे three point two centimetre open झालं आहे. Oh my God, that time I was really panic. मी इतकी पॅनिक होऊन गेले होते, कारण की मी, हस्बंड आणि आम्ही सोबत आणलेली फक्त आमची बॅग ज्याच्यामध्ये फाईल होती, बाकी काहीच नव्हतं. मी सोबत काहीच आणलेलं नव्हतं. घरी सगळी तयारी करून ठेवलेली होती, पण परत यायचं आणि पुन्हा ते सगळं, तर ते शक्य नव्हतं. डॉक्टर बोलले की आता तू घरी जाऊ नकोस, आता तुला लगेच ॲडमिट व्हावं लागेल. त्यांनी आम्हाला लगेच एक रूम अवेलेबल करून दिली आणि माझ्या मिस्टरांनी आईला कॉल केला की तुम्ही या, आज संध्याची डिलिव्हरी आहे. तर मला इतकं असं झालं होतं की अरे बापरे, मी तर काही आणलं नाही आणि डॉक्टर म्हणते की आता कुठल्याही क्षणी डिलिव्हरी होईल, सर्विक्स ओपन झालं आहे. आणि अरे बापरे, माझा बी पी त्यावेळेस ऑलमोस्ट वन सेवन्टी वनवर गेला होता. तर तुम्ही विचार करू शकता की कुठल्या लेवलला मी पॅनिक होऊन गेली होती. म्हणजे आपण सगळं करतो, योगा, प्राणायाम, पण काय होतं ना की वेळेवर काहीच सांगू शकत नाही. ज्या दिवशी डिलिव्हरी असते त्या दिवशी स्त्रीची काय कंडिशन असेल, बाळाची काय कंडिशन असेल. तर मॅमने लगेच सोनोग्राफी केली, बाळ अगदी व्यवस्थित होतं, नाळ वगैरे काहीच गुंडाळलेली नव्हती. तर त्यांचं असं म्हणणं होतं की एक साधारण दोन तीन तासात तुझी डिलिव्हरी होऊन जाईल, तुझ्याकडे सामान आणायला वेळ आहे, मिस्टरांना सांग की तुला काय काय लागतंय ते घेऊन येतील. मग माझ्यासोबत आई आली. आई आल्यानंतर त्यांनी मला दोघांनी धीर दिला की शांत हो, सगळं छान होईल, सगळं नीट होईल. आणि मग ते सामान आणायला गेले.
तुम्हाला सांगायचं एक तात्पर्य असं की आपल्याला जेव्हा आपला परिवार सोबत असतो तर आपल्याला खूप धीर येतो अशा अवघड परिस्थितीमध्ये. खूप टेन्शन येतं की सगळं ठीक होईल ना, बाळ ठीक असेल ना, मी सुखरूप ही गोष्ट पार करून नेईल ना. तर माझ्या आईने पण मला खूप मॉरल सपोर्ट दिला. ती तेच सांगत होती, काहीच टेन्शन घेऊ नको, सगळं नीट होईल, तुझी पहिली डिलिव्हरी नॉर्मल झाली, ही पण तशीच होईल. पण मनात एक शंका राहतेच ना की नाही झाली तर, मॅमने काहीतरी वेगळंच सांगितलं तर, तर असं. तर दुसरं असं की माहीची एक कंडिशन होती की तिला बच्चूला आधी घ्यायचं होतं हातात. तर तिचं असं म्हणणं होतं की बाळ झाल्या झाल्या माझ्या हातात बाळ पाहिजे. अरे बापरे. तर आम्ही दोघांनी ठरवलं की ठीक आहे बाबा, गोड हट्ट आहे तिचा, पूर्ण करायला हरकत नाही. तर मग ते बोलले की मी तिला पण घेऊन येतो. आणि ती गेलेली होती शाळेत. त्या दिवशी ती मला म्हणत होती की मला शाळेत जायचं नाही, जायचं नाही. मी मुद्दाम पाठवलं की नको बाबा, नंतर सुट्ट्या होतीलच, तर तू जा. आणि तिला अर्ध्यातून शाळेतून आणावं लागलं. त्यांनी सामान वगैरे सगळं मला आणून दिलं. दोन एक तास लागले त्याच्यामध्ये. आणि त्यात मला सलाईन लावलेली होती आणि सलाईनमधून मला त्यांनी कळांचे इंजेक्शन्स दिले होते. मला हलक्या फुलक्या कळा येत होत्या, पण अगदी सिव्हिअर नव्हत्या येत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की सर्विक्स ऑलमोस्ट ओपन झालेलं आहे आणि आजच्या आज आपण डिलिव्हरी करून घेऊया, कारण पुरेसं पाणी आहे शरीरामध्ये, नॉर्मल डिलिव्हरीसाठी पण खूप मस्त आपल्याला सिच्युएशन तयार झालेली आहे. तर मी सुद्धा मॅमना म्हटलं की ओके, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा आणि बाळ अगदी सुखरूप राहू द्या. एवढंच मनातून आईला काय वाटतं की आपलं बाळ छान असलं पाहिजे, अगदी व्यवस्थित ते या जगात आलं पाहिजे. कुठली साडेचार वाजता मला सिव्हिअर कळा यायला सुरुवात झाल्या होत्या. सिव्हिअर म्हणजे अगदी असं झालं होतं की अरे देवा, आता कधी मी एकदाचं फ्री होते याच्यातून. आणि खूप खूप डेंजर कळा, म्हणजे अगदी तो दिवस ना इतका अवघड असतो की जी पण स्त्री डिलिव्हरी झालेली आहे, ज्या पण आई आहेत, त्या मला नक्की रिलेट करू शकतात की खूप अवघड दिवस असतो तो. तुमची फर्स्ट असो, सेकंड, थर्ड डिलिव्हरी असो, तर तुम्हाला तो दिवस म्हणजे अगदी तिथे घेऊन रिटर्न येतो. इतक्या डेंजर पेन्समधून तुम्ही जात असतात आणि हे तुम्हाला कोणी कोणाला एक्सप्लेन पण नाही करू शकत की तुम्हाला काय होतं आहे काय नाही. त्यांनी मॅमने मला फोर थर्टीला लेबर रूममध्ये घेतलं. त्यापूर्वी त्यांनी माझी वॉटर बॅग ब्रेक केलेली होती, त्यामुळे सगळं वॉटर रिलीज होऊन गेलेलं होतं आणि मला थोड्या थोड्या हालचाली जाणवत होत्या, अगदी थोड्या. म्हणजे बॅग ब्रेक केल्याच्या आधी ज्या अगदी पटापट पटापट हालचाली व्हायच्या तर त्या कमी कमी होत गेल्या होत्या after breaking my water bag.
आणि मला इतकं असं वाटत होतं की अरे बापरे, आता होईल ना डिलिव्हरी, वॉटर बॅग तर ब्रेक केलेली. पण नाही, त्यांनी मला फोर थर्टीला मध्ये घेतलं. मला दोन दोन मिनटाला अगदी सिव्हिअर कळा चालू झालेल्या होत्या. अगदी मला असं झालं होतं की बापरे, मी काय करू आणि काय नाही. आणि that time माझा बी पी ऑलमोस्ट एकशे एकाहत्तरवर होता. पण आमच्या मॅमने मला खूप मॉरल सपोर्ट दिला की नाही, नॉर्मल डिलिव्हरी करायची ना, तर त्या अगदी आईप्रमाणे मला समजून सांगत होत्या की बघ, तू थोडेसे प्रयत्न कर, तू थोडेसे पेशन्स ठेव, नॉर्मल डिलिव्हरी होईल. आणि फायनली नॉर्मलच डिलिव्हरी झाली. म्हणजे जो माझा काही नऊ महिन्यांचा प्रवास होता, ज्याच्यात मी खूप व्यायाम केलेला होता, खूप चालली होती. मी तुम्हाला जे माझं मॉर्निंग रुटीन पण शेअर केलं होतं, इवन मी इव्हनिंगलासुद्धा भरपूर वॉक केलेला होता. आणि तुम्हाला जर नॉर्मल डिलिव्हरी करायची असेल, तुमच्याकडे दुसरं काही व्यायाम करायला वेळ नसेल, तुम्हाला आवड नसेल, तर एकच गोष्ट करा, ती म्हणजे भरपूर चाला, चाला, चाला आणि चाला. इतकं चाललं पाहिजे ना तुम्ही की काय होतं त्याच्याने तुमचं जे शरीर असतं हे गुरुत्वाकर्षणानुसार काम करतं. तर जितकं तुम्ही चालतात तितकं गर्भ खालच्या दिशेला सरकतो आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी त्याची खूप मदत होते. हे सायंटिफिक रिझन आहे, पण हे मला खूप कामी आलं. बरं, आता सेकंड प्रश्न ज्याची सगळ्यांनाच खूप उत्सुकता आहे, तर मला काय झाले, मुलगा की मुलगी? तर पहिली तुम्हाला जसं माहिती आहे की मला मुलगी आहे, महेश्वरी नावाची, जिला आम्ही लाडाने माही म्हणतो. आणि सेकंड आम्हाला मुलगी झाली आहे. पुन्हा एकदा दुसरी धनाची पेटी आमच्याकडे आलेली आहे. सगळ्यांना खूप आनंद झाला, कारण तर आम्हाला सेकंड मुलगी झाली आणि आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला. आणि मुळात म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झाली, बाळ अगदी सुखरूप बाहेर आलं. हार्डली पंधरा वीस मिनटात बाळ बाहेर आलं आणि ते इतकं क्यूटली रडायला लागलं होतं. मला इतकं भारी वाटत होतं, म्हणजे मी ते सगळं पेनच विसरून गेली होती की काय नाही का आपल्याला आता इतकं रक्त पाणी सगळं गेलं आपल्या शरीरातून, इतका विकनेस आला, पण त्या आनंदापुढे काहीच काहीच म्हणजे काहीच वाटत नाही. तो रडण्याचा आवाज पण इतका सुख देऊन जातो ना की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही की त्या दिवशी मी काय फील केलं होतं. सेम मी माहीच्या वेळेस पण सेम फील केलं होतं. त्यामुळे खूप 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 भारी वाटतं, खूप मस्त वाटतं.
तिसरी महत्त्वाची गोष्ट, बाळाचं वजन किती भरलं? हा बऱ्याच लोकांचा आवडीचा प्रश्न असतो की ठीक आहे, पण बाळाचं वजन किती भरलं? तर ऑलमोस्ट बाळाचं वजन तीन किलो दोनशे ग्रॅम भरलं. आता तीन ते चार किलो हे छान हेल्दी वजन मानलं जातं बाळाचं आणि त्यात नॉर्मल डिलिव्हरी असेल तर खूप उत्तम, कारण जनरली डॉक्टर्स सीझर प्रेफर करतात जर तीन किलोच्या वर असेल तर. कधी कधी अडीच किलोमध्ये सुद्धा, कारण स्त्रीची मानसिकता बघतात ते की काय काय नाही, त्यानुसार मग. आणि ऑब्व्हियसली काही कॉम्प्लिकेशन्स असले तर त्यांना सी सेक्शनचा ऑप्शन घ्यावाच लागतो. तर बाळाचं वजन हे खूप छान भरलं. मॅमने पण फार कौतुक केलं की मी सगळे इन्स्ट्रक्शन्स छानपैकी फॉलो केले, अगदी सगळं काही पौष्टिक खाल्लं. असं नाही मधून मधून थोडंसं मी बाहेरचंही खाल्लं, पण बऱ्याच गोष्टी मी घरातल्याच खाल्ल्या, घरीच बनवल्या होत्या. सासूबाईंनी पण माझे भरपूर लाड केले. त्यांनी अजिबात असं कन्सिडर केलं नाही की नाही का बाहेरचं किंवा असं हे चटरपटर खाल्लं तर बाळाला काही हे तर नाही. त्यांनी मला जे नाही ते खाऊ दिलं, बनवून खाऊ घातलं. आईने पण खूप खूप लाड केले. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर सगळे इतके रिलॅक्स होते की चला बाळ बाळातीन सुखरूप आहे, सगळं काही छान पार पडलेलं आहे आणि आता आम्ही बर्फी वाटायला मोकळे झालो आहोत. तर असा तो एकंदर दिवस होता आणि खूप मस्त अनुभव होता तो, जो मी आज तुमच्याबरोबर शेअर केला. या व्हिडिओला खूप खूप सारे लाईक्स द्या. आपण पन्नास लाईक्सचं टार्गेट ठेवूया आपल्या ह्या गुड न्यूजसाठी आणि बाळासाठी पण. सो फिफ्टी लाईक्स कंप्लीट करा. मी तुमच्यासाठी एक सरप्राईज व्हिडिओ घेऊन येईल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर भरपूर लोकांना शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.